महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेस सप्तनिक आणि पुत्र अमित ठाकरे यांच्यासह सप्तशृंगी देवीचे दर्शन घेतले आहे. नवरात्र उत्सवाच्या या पवित्र काळात सप्तशृंगी गडावर सुमारे 4000 भाविकांनी देवीचे दर्शन घेतले होते. सप्तशृंगी गडे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ मानले जाते आणि दरवर्षी या ठिकाणी नवरात्राच्या सातव्या दिवशी राज ठाकरे दर्शनासाठी येत असतात. मात्र यंदा त्यांनी सातव्या दिवसाऐवजी नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेस अचानक दर्शनाचा निर्णय घेतला. गतवर्षी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाल्याने वाहतुकीच्या व्यवस्थेत अडचणी आल्या होत्या. त्यामुळे यावेळी कोणत्याही पूर्वसूचना न देता राज ठाकरे यांनी गड गाठला. त्यांच्या अचानक येण्याने प्रशासनात थोडी धावपळ उडाली, पण तरीही राज ठाकरे यांनी शांततेत देवीचे दर्शन घेतले. दर्शनावेळी सप्तशृंगी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त ललित निकम, मनजोत पाटील तसेच तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी राज ठाकरे यांचे स्वागत केले. ठाकरे कुटुंबियाला देवीची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. राज ठाकरे यांनी त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या भक्तिभावाने देवीचे दर्शन घेतले आणि नवरात्राच्या उत्साही वातावरणात अनुभव घेतला. Lokshastra News साठी बंटी आडाव, वणी.